पीडित महिलांसाठी पोलीस ठाण्यात संपर्क. महिलांवरील अत्याचाराची प्रकरणं तडीस नेणार. पीडितांच्या संदर्भात वेगानं तपास होणार. पीडितांना न्याय मिळण्यासाठी समन्वय. पीडित महिलेला जलद मदत. महिला आणि बालिकांवर होणाऱ्या अत्याचारासाठी प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये संपर्क अधिकारी नियुक्ती करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला. बदलापूर येथील बालिका अत्याचाराच्या प्रकरणानंतर महिलांवरील घटनेचा तपास प्रभावीपणे राहावा आणि या तपासाचा समन्वय योग्य असावा यासाठी हा योग्य निर्णय घेतला. पीडित महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे पोलीस ठाण्यामध्ये नोंदले जातात. त्यानंतर पीडित महिला एकटीच न्यायासाठी संघर्ष करत राहते. त्या संदर्भात दोष सिद्धीचा टक्का कमी राहिलेला आहे. ही वस्तुस्थिती बदलण्याचा निर्धार महायुती सरकारनं घेतला.